अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. माझेपणाचे झाड, मीपणाची फांदी, अभिमानाचे फूल, अहंकाराचे फळ, असा मनुष्य त्याचा जन्म झाला निष्फळ. गुरुने दिले नामाचे खत, भक्तीचे पाणी, त्याचे जीवन झाले सुख आनंदी आणि अमृतवाणी. श्री Swami Samarth. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी फक्त त्याच व्यक्तीबद्दल मनात बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीशी देखील आपल्यासोबत प्रामाणिक असेल. श्री Swami Samarth. सर्वच दिवस हे शुभच असतात, फक्त आपलं मन निर्मळ असायला हवे. श्री Swami Samarth. नका सोडू स्वामी राया माझा हात, मज द्या सदैव पाठीशी मायेची साथ. द्यावा आता आधार मजशी माझे मागणे हेच तुमच्या पायाशी. श्री Swami Samarth. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.